हेक्टरी अडीच लाख हेक्टरी अनुदान अडीच लाख रुपये मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याला अडीच लाख रुपये अनुदान हेक्टरी मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. ग्रामीण भागातील घर घरं वगैरे पडले त्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना मदत मिळालीच पाहिजे.
अडीच लाख रुपये अनुदान मागितलं, कोणत्या आधारे अडीच लाख?
विशेष म्हणजे लाखाडी नदी आणि पेनगंगा नदीच्या कडेला जे आमच्या शेतकरी बांधवाचे ऊस पिकं होती, हळद पीक होती, सरासरी ऊसाचं उत्पन्न हे चाळीस ते पन्नास टन एकरी निघत असते. तर हे एक हेक्टरला सव्वाशे टन ऊस जर धरला तर ऊसाचा भाव एक सरासरी धरला आजचा आजच्या घडीला सव्वीसशे रुपये टन आहे, तरी सव्वाशे टनाचे पैसे किती होतात? आज घडीला ऊसाची अशी अवस्था झालेली आहे शेतकऱ्यांच्या की भुईसपाट झालेली आहेत, त्याच्यात पीक काय उत्पन्न निघणार आणि त्याचा खर्च काय निघणार आणि काय भेटणार आहे त्याला. त्या त्या कारणास्तव आम्ही अडीच लाख हे तहसीलदार मॅडम मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं की त्यांनी जे ऊसबाधित शेतकरी आहेत, हळदबाधित शेतकरी आहेत, केळीबाधित शेतकरी आहेत, त्यांना कमीत कमी अडीच लाख रुपये हेक्टरी अनुदान मिळायला पाहिजे.